महाराज की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
माजी सैनिक कुमार पाटील यांचे समाजकार्य तालुक्यात उल्लेखनीय आहे आणि हर एकाच्या सुखादुःखात ते आवर्जून सहभागी होतात. त्यांच्या याच कार्याची दखल घेत भाजपा किसान मोर्चा समर्थक राष्ट्रीय अध्यक्ष देवेंद्रसिंह चौहान तसेच उपाध्यक्ष व इतर वरिष्ठांनी कुमार पाटील यांची भाजपा किसान मोर्चा समर्थक महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड केली. आज त्यांचा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याजवळ सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला. याचवेळी कुमार पाटील यांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून असे सांगितले की शेतकऱ्यांच्या भल्यासाठी मी कार्यरत राहणार व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळण्यासाठी प्रयत्नशील असणार.
साहेब, आज आपले सहकारी कुमार पाटील यांची भाजप किसान मोर्चा समर्थक प्रदेश सचिवपदी निवड झालेली आहे. का सांगाल यांच्या अभिनंदन निवडीबाबत?
आमच्या जय जवान जय किसान फाउंडेशन पुरस्कृत आजी गडहिंग्लज तालुका आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष माननीय कुमार पाटील साहेब आणि त्यांच्या या सामाजिक कार्यामुळं त्यांनी इतक्या वर्षात म्हणजे नोकरीनंतर जे समाजकार्य केलं आणि भारतीय जनता पार्टीसाठी आपलं तन मन धन आणि वेळात वेळ काढून त्यांनी संपूर्ण सैनिकांच्या समस्या तशाच बरोबर गडहिंग्लज तालुक्यात कुणाच्याही समस्या असोत त्यांच्या ह्या कार्याला म्हणजे कार्याची दखल घेऊन भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाच्या ज्या महाराष्ट्र प्रदेशाच्या सचिवपदी जी नियुक्ती झाली त्याबद्दल आम्ही सर्व गडहिंग्लज तालुक्याच्या आजी माजी सैनिक परिवाराकडून तसेच संपूर्ण परिवाराकडून त्यांच्या इथं शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत आणि संपूर्ण सैनिक परिवाराच्या वतीनं त्यांना पुढील कारवाईस हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
पाटील साहेब, एक नवीन जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे, काय सांगाल आजच्या निवडीबाबत?
आज या ठिकाणी खरोखरच महाराजांच्या पुतळ्याजवळ आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन, त्याचबरोबर मुतनाळ आजी माजी सैनिक संघटना यांच्या वतीनं मला भाजप समर्थक किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या किसान मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवेंद्र सिंग चव्हाण साहेब व त्याचबरोबर राष्ट्रीय उपाध्यक्ष सुधीर फडके साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हे या पदावर जी नियुक्ती झाली आहे त्या पदाला साजेसे असं काम माझ्याकडून करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. रासायनिक खतांचा वापर करून शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान होत आहे, त्याचबरोबर आपण जे अन्न खात आहे ते एक प्रकारे विषाच्या रूपाने खात आहोत. सेंद्रिय शेती करून चांगल्या पद्धतीने कसं आपल्या शेतीचं उत्पन्न घेता येते याची माहिती मिशन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून मी या सर्वांना शेतकऱ्यांना एकत्रित करून शेतीशाळा, शेती कार्यशाळा यांच्या रूपानं त्यातील माहिती देणार आहे.
त्याचबरोबर मिशन ऑर्गॅनिकचे संस्थापक अध्यक्ष राहुल टोपले साहेब आमच्यासोबत जुडलेले आहेत. त्यांचं आजऱ्यामध्ये ऑफिस चालू आहे. 3.5 लाख शेतकरी आज त्यांच्यासोबत कार्य करत आहेत, त्यांच्यासोबत जुडलेले आहेत. त्यांच्या त्या मिशन ऑर्गॅनिकच्या कार्याचं आढावा घेऊन या शेतकऱ्यांनी अगदी कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन त्यांनी आपलं आर्थिक स्थैर्य टिकवलेलं आहे. त्याची माहिती सर्व शेतकऱ्यांना यापुढे दिली जाऊन शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम बनवण्याचं काम या किसान मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर भारताचे दिवंगत पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री साहेब यांनी जो किसान जय जवान जय किसान हा नारा ज्यांनी जो या देशासाठी आणला प्रथमतः, तर या नाऱ्याला साजेसं असं काम या किसान मोर्चाच्या सचिवपदाच्या जबाबदारीवरून, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र उदय सरदेसाई व त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष अजित आहेर या सर्वांच्या टीमच्या सोबत राहून यापुढे तालुका कार्यकारिणी देखील निवड करण्याची आहे. या सर्वांना सोबत घेऊन शेतकऱ्यांसाठी त्यांचा जो शेतीतील माल असेल तो बाजारभाव त्याला योग्य मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहे. आणि या शेतीच्या मालातील मधली जो दलालाची पद्धत आहे ही संपूर्ण मोडीत काढण्याचा प्रयत्न या किसान मोर्चाच्या माध्यमातून आमच्याकडून पुरेपूर करण्याचा प्रयत्न होणार आहे.